अशी सूर्यपक्षी, अनेक मुंग्या, कीटक यांना पावसाळ्यात खायला काही अन्न नसतं, म्हणून निसर्गाने श्रावण महिन्यात तेरडा सगळीकडे फुलवलाय असं मला वाटतं. ही फुलं दिसायला खूप सुंदर असतात आणि ही फुलं अगदी कोमल असतात, म्हणून तीनच दिवस टिकतात. मराठीत म्हण सुद्धा आहे की तेरड्याच्या फुलाचे रंग तीन दिवस. त्या दिवसानंतर तेरड्याला असे सीड पॉट तयार व्हायला सुरुवात होतात. त्याचं मोहरीसारखं बी असतं आणि त्या सीड पॉटला जर आपण हात लावला तर ते असं फुटतं, म्हणून त्याला इंग्रजीत टच मी not असं सुद्धा म्हणतात. पश्चिम महाराष्ट्रात हा तेरडा सगळीकडे दिसून येतो. भारतात जवळजवळ दीडशेपेक्षा जास्त व्हरायटी आहेत. याला हिंदीमध्ये गुल मेहंदी म्हणतात. याचा पांढरा, लाल, फिकट गुलाबी, जांभळा असा सुद्धा रंग आहे. हायब्रिड अनेक व्हरायटी ह्याच्या तयार झालेल्या आहेत, त्यामुळे अनेक जण बागकामामध्ये सुद्धा उपयोग करतात. हे जे मोहरीसारखं बी असतं याचं तेल काढतात आणि हे तेल दिव्यासाठी किंवा खाण्यासाठी पूर्वी वापरलं जायचं. तेरड्याची जी कोवळी पानं असतात त्याची भाजी खूप छान होते आणि याच्या कोवळ्या देठांची सुद्धा भाजी करतात असे अनेक पुस्तकांमध्ये उल्लेख सापडतात. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा शेतात जाऊन ह्या सगळ्याची फुलं गोळा करायचो, त्याला अशी परातीवर मांडायचो आणि तसं चमच्याने आपटून ती फुलं नाचवायचो आणि हे कोंबडा कोंबडी नाचतायत असं वाटायचं, म्हणून आमच्या इकडे तेरड्याला कोंबडा सुद्धा म्हटलेलं आहे. अनेक ठिकाणी संधिवात, पोटाचे आजार, मूत्र आजार याच्यावरती सुद्धा तेरडा वापरला जातो असं सांगतात, परंतु याला अजून अभ्यासाची गरज आहे. आपल्याकडे तेरड्याबद्दल अजून काही माहिती असेल तर आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.